मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूर गावातील अमरज्योत मित्र मंडळाचा बॅड टच गुड टचचा देखावा. सातपूर गावातील अमरज्योत मित्र मंडळाच्या वतीने बदलापूर येथे झालेल्या घटनेवर गणेश उत्सवानिमित्ताने महिला सुरक्षितता व बॅड टच गुड टचचा देखावा सादर केला आहे. या देखाव्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते श्री विजय भंदुरे यांनी अधिक माहिती दिली.
अमरज्योत मित्रमंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी गणेश उत्सवामध्ये लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा अशा पद्धतीने आत्ताच बदलापूरला झालेल्या घटना घटनेवरती बऱ्याचशा ठिकाणी अशा या घटना होत आहे आणि या घटनेवरती काहीतरी एक आळा बसावं त्यासाठी अमरज्योत मित्रमंडळाने हा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. तसे अमरज्योत मित्रमंडळ दरवर्षी जो जो ता- युग चालू असतं त्या पद्धतीने त्याच्यावरती देखावे सादर करत असतं आणि याच्यामध्ये आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते असंख्य अम, मदत या ठिकाणी करतात. त्याच्यामध्ये आमचे खजिनदार स्वप्नील मेतकर हे अतिशय उत्कृष्ट असं त्यांचं डोकं चालतं की ह्या वर्षी आपल्याला काय देखावा करायचा, कसा करायचा आणि आमच्या मंडळाच्या सगळ्या कार्यकारिणीला ते सांगतात का आपल्याला या वर्षी अशा अशा पद्धतीचा देखावा करायचा आहे. म्हणजे अतिशय चाणक्य बुद्धीचं असं त्यांचं अं, डोकं या ठिकाणी मंडळासाठी चालतं आणि त्यांनी मंडळासाठी खूप काही योगदान पण दिलेलं आहे. तसेच मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी इरारेने कामं करतात आणि जनतेपर्यंत या अं, जनतेपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्नशील अं, आपलं मंडळ असतं. तसेच या मंडळाकडनं आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की जनतेने आम्ही जे सादर केलंय त्याच्यामध्ये या जनतेने काहीतरी बोध घ्यावा आणि हे जे आजचा जो देखावा दाखवला याच्यामधून एक पंधरा वीस मुलींचा जरी हा जो अत्याचार झालेला हा जर अ, वाचला तर आम्ही हे डेकोरेशन केलंय, हा जो देखावा दाखवला याचा आम्हाला काहीतरी सार्थक झालंय, या ठिकाणी आम्हाला त्याचं समाधान लाभेल.
या वर्षीची कार्यकारिणीमध्ये कोण कोण आहे?
या वर्षीच्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष म्हणून अ, मच्छिंद्र बंधुरे आमचे छोटे बंधू, त्यानंतर रोशनजी बंधुरे उपाध्यक्ष आहे, त्यानंतर अ, स्व- स्वप्नील मेतकर अ, खजिनदार आहे, त्यानंतर अ, सोपान बंधुरे अ, सरचिटणीस आहे, त्यानंतर अ, नितीन बंधुरे, किशोर, त्यानंतर आशू काश्मीरे असे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी कार्यकारिणीवर उपस्थित आहे.
मित्रमंडळ गणेश उत्सव दोन हजार चोवीस मंडळ नेहमीप्रमाणे यंदाही सामाजिक प्रबोधनपर देखावा सादर करत आहे. आमचा नेहमी असाच सलोखा असतो की अं, लोकमान्य टिळकांनी जे सांगितलंय की सर्व धर्म समभाव आणि लोक एकत्र येण्यासाठी जो काही संदेश जायला पाहिजे, त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन मंडळ जे काही मला संधी देते त्याचं मी नेहमी सोनं करण्याचा प्रयत्न करतो. यंदाही मंडळ बदलापूर घटनेच्या अं, संकट लक्षात घेता मंडळाने यावेळेस सामाजिक प्रबोधन करण्याचा एक निर्णय घेतला आणि त्यामध्ये अं, लेक वाढवा लेक वाचवा अशा बरेच घटनांना आम्ही अं, एक अं, दुजोरा देत अं, बरेच सारे पोस्टर या ठिकाणी केले. आम्ही या ठिकाणी व्हिडिओ मंडळाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यामधनं आई वडिलांनी मुलांना कसं घरामध्ये ट्रेन करावं, गुड टच बॅड टच किंवा अं, आपल्या ओळखीचे लोक कोणते, अं, अनोळखी लोक कोणते, त्यांच्यापासून आलेले संकट कोणते. बऱ्याच वेळा पालक घाबरतात अं, या संकटांना, पोस्को कायदा, या बऱ्याच गोष्टींना आम्ही फोकस केला आहे. तर माझं अं, गावकऱ्यांना विनंती आहे की मंडळाच्या या डेकोरेशनला आपण निश्चित भेट द्या, लाजू नका आणि या घटनांना आळा घालण्यासाठी हे डेकोरेशन बघणं निश्चित गरजेचं आहे. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.